लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आघाडीच्या पक्षांना गळती लागली होती. अनेक नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. आपापल्या जिल्ह्यातील छोट्या पक्षातल्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात घ्या आणि छोटे पक्ष संपवा असं आवाहन भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलं होतं. त्यानंतर महाविकास आघाडीतल्या अनेकांनी भाजप किंवा युतीतल्या मित्रपक्षांमध्ये प्रवेश केला. पण आता या गळतीला ब्रेक लागलाय. लोकसभा निकालानंतर वारं उलटं फिरलंय. भाजपमध्ये परतीचे वारे वाहू लागलेत. भाजपमधून अनेक जण महाविकास आघाडीच्या घटक पक्षांमध्ये प्रवेश करतायत. यात सगळ्यात जास्त इन्कमिंग शरद पवार गटात होताना दिसतंय. कधी काळी देवेंद्र फडणवीसांचे कट्टर समर्थक मानले जाणारे नेते देखील शरद पवार गटाच्या वाटेवर आहेत. काही दिवसांपूर्वी भाजपकडून दोन टर्म आमदार राहिलेले सुधाकर भालेराव, माजी मंत्री सूर्यकांत पाटील शरद पवार गटात आले होते. त्यानंतर आता samarjeet ghatge, हर्षवर्धन पाटील, मधुकर पिचड, वैभव पिचड, बबनराव पाचपुते, संजय सावकारे आणि किसन कथोरे यांच्यासारखे भाजपचे विविध नेते शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. अंतर्गत भेटीगाठी घेतल्याच्या देखील बातम्या समोर येत आहेत. पण फडणवीसांच्या माणसांना अचानक शरद पवारच का आवडायला लागलेत? भाजपला गळती लागण्यामागं नक्की कारण काय आहेत? बहुतांशी नेत्यांचा ओढा शरद पवारांकडेच का आहे? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय bolbhidu. आता भाजपला लागलेली गळती आणि शरद पवार गटात होणाऱ्या इन्कमिंगचं पहिलं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे अजित पवार गटाचं युतीत सामील होणं. अजित पवार गट युतीत सामील झाल्याने भाजपच्या नेत्यांची वैचारिक कोंडी झाली आहे. एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन भाजप जेव्हा सत्तेत आली तेव्हा युतीला तिसऱ्या पक्षाची आवश्यकता नव्हती. भाजप शिंदे गटाकडे पुरेसं बहुमत होतं. असं असून देखील अजित पवारांना भाजपनं सोबत घेतलं. भाजपचा हा निर्णय अनेकांना धक्का देणारा होता. यामुळे भाजपचे निष्ठावंत देखील नाराज झाले. काहींनी उघडपणे आपली नाराजी बोलून दाखवली. आर एस एसचं मुखपत्र असलेल्या ऑर्गनायझर आणि विवेक मासिकातून अजित पवारांवर टीका करण्यात आली. अजित पवारांना सोबत घेतल्यामुळेच लोकसभेत युतीला फटका बसला अशी टीका या मासिकामधून करण्यात आली. भाजपच्या अनेक नेत्यांची देखील हीच भावना होती. त्यांना उघडपणे हे बोलता आलं नसलं तरी त्यांची खदखद लपून राहिली नाही. अजित पवार युतीत घेतल्यामुळे राजकीय आणि वैचारिक कोंडी झाल्याने भाजपला गळती लागल्याचं एक कारण सांगितलं जात आहे. भाजपला गळती लागण्यामागचं दुसरं कारण सांगितलं जात आहे ते म्हणजे जागा वाटपात झालेली भाऊगर्दी. पूर्वी युतीत शिवसेना आणि भाजप असे दोनच पक्ष होते, त्यामुळे जागा वाटपात फारशा अडचणी येत नव्हत्या. पण आता युतीत तिसरा वाटेकरी आल्याने जागा वाटपाचा तिढा वाढल्याचं दिसतंय. लोकसभेला तीन पक्षांच्या रस्सीखेचामुळे जिंकण्याच्या स्थितीत असलेल्या बऱ्याच जागांवर युतीला फटका बसला. नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे अशा जागा कोणत्या पक्षाला मिळणार हे शेवटपर्यंत ठरत नव्हतं. आता विधानसभेला देखील अशी स्थिती राहण्याची शक्यता आहे. सध्या युतीकडे एकूण दोनशे दोन आमदार आहेत. युतीच्या फॉर्म्युलानुसार दोन हजार एकोणीस मध्ये जिंकलेल्या जागा त्या त्या पक्षांकडे राहणार आहेत. त्यामुळे ज्या वाटाघाटी होतील त्या केवळ ब्याऐंशी जागांवर होणार आहेत. अनेक सर्वे आणि विनिंग फॅक्टर लक्षात घेऊन या जागांचं वाटप होईल तर अनेक जागांवर वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. भाजपकडे आधीच एकशे दोन आमदार आहेत. आगामी निवडणुकीत त्यांना जास्तीत जास्त वाढवून तीस ते चाळीस जागा मिळू शकतात. यातूनही काही जागा लहान लहान मित्रपक्षांना सोडाव्या लागणार आहेत. त्यामुळे मागच्या काळात भाजपमध्ये झालेलं इन्कमिंग, त्यांना दिलेली आश्वासनं पाहता सगळ्याच नेत्यांना खुश करणं किंवा त्यांना तिकीट देणं भाजपला शक्य नाहीये.
काँग्रेस राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेल्या बऱ्याच नेत्यांचा भाजपमध्ये जाऊन हिरमोड झालाय. त्यामुळे भाजपकडून तिकीट मिळण्याची शक्यता नसलेले बहुतांशी नेते आपलं राजकीय करिअर सिक्युअर करण्यासाठी भाजपमधून बाहेर पडताना दिसत आहेत. आता जे नेते शरद पवारांच्या वाटेवर आहेत त्यातले बरेच जण मूळचे काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्याच विचारांचे आहेत. ज्यावेळी देशात मोदी लाट होती, सत्तेची दिशा बघून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. पण आता लोकसभेनंतर राज्यातली हवा बदलली आहे. महाविकास आघाडी सत्तेवर येण्याची शक्यता वर्तवली जाते. तसेच राज्यात भाजप विरोधी वातावरण असल्याचं देखील बोललं जाते. ही बाब लक्षात घेऊन भाजपवासी झालेले हे नेते पुन्हा एकदा स्वगृही परतण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. सध्या शरद पवार गटाच्या वाटेवर असलेल्या नेत्यांचा विचार केला त्यातले सगळेच नेते काँग्रेस किंवा राष्ट्रवादीच्या विचारांचे आहेत. हर्षवर्धन पाटील आणि समरजित घाटगे हे मूळचे काँग्रेसी विचारांचे, तर पिचड घराणं मधुकरराव पिचड आणि वैभव पिचड, बबनराव पाचपुते, संजय सावकारे आणि किसन कथोरे हे सगळे नेते मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे. आता हे नेते पुन्हा एकदा आपलं राजकारण इस्टॅब्लिश करण्यासाठी शरद पवार गटाच्या वाटेवर असल्याचं सांगितलं जात आहे. पण या सगळ्या नेत्यांचा ओढा प्रामुख्यानं शरद पवार गटाकडेच का आहे, तर याची दोन कारणं सांगता येऊ शकतात. एक म्हणजे शरद पवार गटात असलेला राजकीय स्पेस आणि दुसरं म्हणजे लोकसभेत दाखवलेला करिश्मा. खरं तर दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादीचे चोपन्न आमदार निवडून आले होते. ज्यावेळी पक्षात फूट पडली तेव्हा बेचाळीस आमदार अजित पवारांसोबत गेले, तर बारा आमदार शरद पवारांसोबत राहिले. पवारांनी ज्यांना राजकारणात जन्म दिला, प्रचार करून ज्यांना निवडून आणलं, अशा बऱ्याच विश्वासू नेत्यांनी त्यांची साथ सोडली. पहिल्या फळीतले नेते सोडून गेल्याने पवारांच्या राष्ट्रवादीत नेतृत्वाची पोकळी निर्माण झाली आहे. आता हाच राजकीय स्पेस भाजपच्या अनेकांना खुणावतोय. तरुणांना संधी देण्यापासून प्रस्थापितांना बळ देऊन पवारांनी अनेकांचं करिअर घडवलंय. त्यामुळे पवार गटात गेलं तर संधी मिळेलच असा विश्वास अनेकांना आहे. त्यामुळे शरद पवार गटाकडे भाजपमधील नाराजांचा ओढा वाढल्याचं सांगितलं जात आहे. पवारांकडे ओढा वाढण्यामागच्या दुसऱ्या कारणाबद्दल बोलायचं झालं तर कमी जागा लढवून देखील जास्त जागा जिंकता येतात हे शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत दाखवून दिलंय. त्यांनी अवघ्या दहा जागा लढवून आठ जागांवर विजय मिळवला. सातारा आणि रावेर या दोन जागांवर त्यांना पराभव स्वीकारावा लागला. साताऱ्यात भाजपच्या उदयनराजे भोसले यांच्याकडून बत्तीस हजार सातशे एकाहत्तर मतांनी शरद पवार गटाच्या शशिकांत शिंदे यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला. तर रावेरची जागा ज्यांच्या जीवावर पवारांनी आपल्याकडे घेतली होती तेच एकनाथ खडसे ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपवासी झाले. या दोन जागा सोडल्या तर उर्वरित आठ जागांवर पवारांनी विरोधकांना धोबीपछाड दिला होता. हा विजयाचा स्ट्राईक रेट लक्षात घेऊन शरद पवार गटात इन्कमिंग वाढल्याचं बोललं जाते. भाजपला लागलेली गळती, त्यांचं शरद पवार गटात होणारं संभाव्य इन्कमिंग, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? फडणवीसांच्या माणसांना शरद पवार का आवडायला लागलेत? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूला नक्की सबस्क्राईब करा.